नमस्कार मंडळी, Aamcha kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता मी कुडाळला जुना ST स्टँडच्या इथे आहे आणि हे समोर आहे कुडाळ बसस्थानक, जुना ST stand. इथे ST सुद्धा लागलेले आहेत इथे, हे आपण बघू शकता. इकडे सुद्धा ST लागलेले आहेत. तर मंडळी, आपण ST स्टँडच्या बाहेर आलात तर इकडे रिक्षा लागल्या आहेत, रिक्षा स्टँड आहे आणि हे कुडाळ मार्केट आहे. आज मी कुडाळ येथे आहे आणि आता आता रिक्षा स्टँडच्या इथे आलो आहे आणि हे सर्व मार्केट आहे. आपण कुडाळचं मार्केट बघू शकता. I love Kudal छान बनवलं आहे. या इकडे रिक्षा लागलेल्या आहेत. आता मी कुडाळला ST जुना स्टँडच्या बाहेर आलो आहे आणि आता मार्केटमध्ये आलो आहे. ते हे पाहू शकता आपण. इथे छान फुलांचा हार वगैरे आहेत, फुलं आहेत, कलरमध्ये सुद्धा फुलं आहेत, रंगीबेरंगी फुलं आहेत. फुलांचं दुकान आहे इथे. या रोडला सुद्धा आतमध्ये मार्केट आहे. पूर्ण मार्केट आहे इकडे, कुडाळ मार्केट. त्यानंतर इकडे आता आपण पुढे जाऊन बघू.
हे आपण पूर्ण कुडाळचं मार्केट बघू शकता. काय गावले, नमस्कार.
हा.
हा हा हा. ही ST चालली आहे आता. इथे सर्व छान छान हॉटेल्स, दुकान, ज्वेलर्स वगैरे असं पूर्ण मार्केट आहे. वेगवेगळ्या प्रकारचे सर्व दुकानं आहेत. आणि या एसट्या सर्व वेगवेगळ्या ठिकाणी मार्गस्थ होत आहेत, वेगवेगळ्या गावामध्ये जात आहेत. आपल्या वेळेनुसार सर्व ST मार्गस्थ होत आहेत. इथून दोन रोड गेले आहेत. त्या रोडची मी आपल्याला ओळख करून देतो. हा जो रोड गेलेला आहे तो कुडाळचं नवीन ST stand, म्हणजे जवळ हायवेला, मुंबई गोवा हायवेला गेलेला आहे. आणि हा रोड रेल्वे स्टेशनला जातो, कुडाळ रेल्वे स्टेशन. दोन रोडच्या मध्ये हा रोड रेल्वे स्टेशनला जातो आणि हा मुंबई गोवा हायवे नवीन कुडाळचा ST stand इकडे जातो. आणि दोन रोडच्या मधला अंतर आहे, तिथे मस्तपैकी हिरवगार चारा आहे ते. आणि चार समोर गौतम बुद्धांचा आणि बाबासाहेब आंबेडकरांचा इथे फोटो दिसतोय समोर. अशा प्रकारे हे कुडाळचं मार्केट आहे. छान मार्केट आहे. दुपारचं वातावरण आता छान वातावरण आहे. ऊन पडलं आहे, अधूनमधून पावसाचं वातावरण आहे. पाऊस येतो जातो आणि आता ऊन पडलेलं आहे. रोडच्या दोन्ही बाजूला दुकान लाईन आहे. आपण हे पाहू शकता. परत त्या दोन रोडकडून मी मागे फिरलो आहे. आता परत ST डेपोमध्ये चाललो आहे. तर हा डावीकडे रोड गेला, इकडे सुद्धा मार्केट आहे. मगाशी आपल्याला मी दाखवलंच आहे.
आणि मगाशी आपल्याला मी फुलांचं हे दुकान सुद्धा दाखवलं. आणि हे छान प्रकारे असं मार्केट आहे. आणि आता परत मी ST डेपोमध्ये आलो आहे. हा कुडाळचा जुना ST stand आहे. तर आता आपण प्रत्यक्षात रेल्वे स्टेशनला जाऊया. आता ST स्टँडवरून मी निघालो आहे, रेल्वे स्टेशनला निघालो आहे. चालत गेलात तर मित्रांनो 10 मिनिटाचं अंतर आहे. आता आपण प्रत्यक्षात जाऊन बघू तिथे. तर मंडळी, या दोन रोडची मी आपल्याला ओळख करून दिलेलीच आहे. हा समोर इकडे रोड गेला आहे तो कुडाळचं नवीन ST stand आहे, ST depot आहे तिथे. आणि तोच रोड सरळ मुंबई गोवा हायवेला जातो. आणि आता आपण इकडे या साईडला जाणार आहोत रेल्वे स्टेशनला. तर आता मी या रोडने चाललेलो आहे, रेल्वे स्टेशनला चाललेलो आहे. या रोडला सुद्धा दुकानं आहेत. श्री ऑप्टिकल आहे ते. तर मित्रांनो, हा या रोडची ओळख करून घ्या. हा रेल्वे स्टेशनला रस्ता जातो, कुडाळ रेल्वे स्टेशन. शांत वातावरण आहे आणि या रोडने चालते वेळी शांत वातावरणात एकदम मजा येते, बरं वाटतंय. तुम्ही येऊन बघा, बघून जावा, प्रसन्न होतला मन, असं आमचं ह्यो कोकण. इकडे काय सिद्धिविनायक हॉल कुडाळ. इकडे ॲरो दाखवलेला आहे, बाण दाखवलेला आहे इकडे. कदाचित इकडे असणार, आतमध्ये आहे तो.
दोन्ही बाजूला हिरवी हिरवे गार झाडे झुडपं, मधून रस्ता, असं कोकणचं छान वातावरण. समोरून कुत्रा येतोय. अशा छान वातावरणात चालते वेळी मजा वाटते, आनंद होतो. इकडे पण आतमध्ये बांध दाखवलाय, नवनाथ मंदिर. काय लिहिलंय आपण बघूया. बघूया. नवनाथ मंदिर इकडे बांध दाखवलेला आहे, हे असं इकडे असणार. त्यानंतर काय, आनंदी कंस्ट्रक्शन, केवळ 3 फ्लॅट शिल्लक. वा. आता आपल्याला रिक्षा या साईडला गेली, ह्या साईडला डाव्या साईडला आपल्याला वळायचं आहे. हा सरळ एक रस्ता गेला आहे, तो कुठे गेला आहे तो नक्की मला पण माहीत नाही. आपल्याला या साईडला जायचं आहे. कुडाळ मार्केटमधून आलात की सरळ रस्ता आहे, फक्त इथे वळण आहे फक्त. Jayalakshmi clinic, Sai traders, Shubhangi medicals. तर अशा प्रकारे चालत आल्यावर मला जुना कुडाळचं ST स्टँडवरून मी चालत आलो. तर चालत यायला मला 10 मिनटं फक्त लागली. म्हणजे सांगायचं तात्पर्य, कुडाळचं जुनं ST stand आणि रेल्वे स्टेशन चालत 10 मिनिटाचं अंतर आहे. हे समोर दिसतं आता रेल्वे स्टेशन आहे. हे कुडाळ रेल्वे स्टेशन आहे, आपण पाहू शकता. इकडे समोर रिक्षा लागलेल्या आहेत.
हा बाहेर येण्याचा रस्ता आहे. हा इकडून एंट्री प्रवेश, आतमध्ये जाण्याचा रस्ता आहे. तर मी कुडाळ रेल्वे स्टेशनमध्ये आलो आहे आणि आता मी आपल्याला बाहेरचं वातावरण दाखवतो, दृश्य दाखवतो आपल्याला. हे आपण पाहू शकता, छान मस्त बनवलं आहे. ही आतमध्ये येण्याची एंट्री आहे, हे पाहू शकता. आणि इकडून बाहेर जाण्याची एंट्री आहे. या साईडला इकडे रिक्षा लागलेल्या आहेत. इथे छान चित्र दाखवले, चित्र काढलेले आहे इथे, हे पाहू शकतात. तर इथे छान वातावरण आहे. इथे गाय वासरू आहे, आपण पाहूया. छोटंसं गार्डन बनवलेलं आहे, दाखवतो मी आपल्याला. हे बघा, छान असं गाय वासरू दाखवलेलं आहे. रिक्षा लागलेल्या आहेत रिक्षा स्टँडच्या इकडे. ह्या साईडला टू व्हीलर पार्किंगसाठी सुद्धा जागा व्यवस्था केलेली आहे. छान वातावरण आहे आणि आता थोडी मळब यायला लागली आहे, पावसाचं वातावरण तयार व्हायला लागलं आहे. ह्या साईडला इकडे रेस्टॉरंट आहे. इकडे रेस्टॉरंट आहेत. तरी मंडळी, कुडाळचं जुनं ST stand आणि मार्केट आणि तिथून रेल्वे स्टेशन किती अंतरावरती आहे, चालत प्रवास केला तर किती मिनटं लागतात, 10 मिनटाचं अंतर आहे. हे याचा व्हिडिओ मी आपल्यासमोर सादर केला आहे. आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.